नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कोण आहेत कालभैरव, ज्यांच्या उपासनेने दूर होतात मोठी विघ्ने? चला तर मग पाहूया. भारत, श्रीलंका, नेपाळ, तिबेट इत्यादींसह जगातील बहुतांश ठिकाणी बाबा कालभैरव यांची पूजा केली जाते. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने त्यांची उपासना केली जाते. महाराष्ट्रात खंडोबा या नावाने भैरवाची पूजा केली जाते, तर दक्षिण भारतात भैरव यांना भैरव यांना शास्ता असे नाव दिले गेले आहे. परंतु सर्वत्र एक गोष्ट समान आहे की त्यांना केवळ काळाचे स्वामी आणि कडक उपासनेचा देव म्हणून ओळखले जाते. असे मानले जाते की भगवान शिवाकडे भूत, प्रेत, पिशाच, पूतना, कोत्रा आणि रेवती इत्यादी सर्व गण आहेत. आपती, आपत्ती, रोग आणि मृत्यूचे सर्व दूत आणि देवता हे त्यांचे सैनिक आहेत आणि बाबा कालभैरव या सर्व गणांचे प्रमुख आहेत. असे म्हणतात की विश्वनाथ काशीचे राजा आणि कालभैरव या नगराचा कोतवाल आहे. कालभैरवाची कहाणी. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांमध्ये एकदा श्रेष्ठतेबद्दल वाद निर्माण झाल्याचा उल्लेख शिवपुराणात आहे. जेव्हा ब्रह्मदेवाने शिव यांचा अपमान केला, यामुळे रागाने शिवाने रुद्ररूप धारण केले आणि कालभैरव त्यांच्या याच रूपात जन्मला. कालभैरवाने आपल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी ब्रह्मदेवाचे पाचवे डोके कापले. यामुळे भैरव यांच्यावर ब्रह्महत्येचा आरोप झाला. ब्रह्महत्येच्या पापातून मुक्त होण्यासाठी शिवाने कालभैरव यांना प्रायश्चित्त करण्यास सांगितले. कालभैरवाने प्रायश्चित्त म्हणून त्रिलोक भ्रमण केले, पण काशी गाठल्यानंतर त्यांना ब्रह्महत्याच्या पापातून मुक्ती मिळाली. तेव्हापासून काशीमध्ये कालभैरवची स्थापना झाली आणि शहराला कोतवाल म्हटले जाऊ लागले. कालभैरव पापींना शिक्षा करतो. भैरव या शब्दाचा अर्थ आहे भयानक. भैरव म्हणजे भयापासून रक्षा करणारा. त्यांना शिवाचे रूप मानले जाते. भैरवाला दंडपाणी असे म्हणतात. दंडपाणी अर्थात जे पापींना शिक्षा करतात. म्हणूनच त्यांचे त्यांचे शस्त्र काठी व त्रिशूळ आहे. त्याला स्वासवा असेही म्हणतात. स्वासवा म्हणजे ज्याचे वाहन कुत्रा आहे. भैरव यांचीही या नावाची पूजा केली जाते. तंत्रसारामध्ये भैरवाची आठ नावे नमूद केले आहे. भैरव, असितांग, रुद रुरु, चंद, क्रोध, उन्मत्त, कपाळी, संहार. सन सनातन धर्माच्या तीन त्रिमूर्तीप्रमाणे भैरव, कालभैरव आणि बटुक भैरव अशी तीन का लोकप्रिय नावे आहेत. भैरव जरी अत्यंत भयानक मानले जात असले तरी त्यांची पूजा करणे भक्तासाठी नेहमीच मुक्तिदायक आणि सुखद असते. कालभैरवाची पूजा केल्यास या समस्या दूर होतील.
एक, कालभैरवची उपासना केल्यास सर्वात मोठे अडथळे देखील दूर होतात, सर्वात मोठे शत्रू शांत होतात. दोन, कालभैरवची उपासना करण्याचा मंत्र म्हणजे ओम कालभैरवाय नमः. तीन, जर तुम्ही कर्जात बुडाला असाल आणि तुम्हाला त्यातून मुक्ती मिळत नसेल तर दर बुधवारी गरिबांना काळ्या रंगाची मिठाई वाटा. चार, काही लोक अनाथ अनावश्यकपणे तुमचा हेवा करतात. जर या मानसिक त्रास संपत नसेल आणि तुम्हाला भीती वाटत असेल किंवा झोप लागत नसेल तर पुरोहितजींकडून भैरवांच्या पायाजवळ ठेवलेला एक नारळ आणा आणि डोक्याजवळ ठेवून झोपा. यामुळे मानसिक शांती मिळते. पाच, जर अचानक संकट सुरू झाले आणि प्रत्येकजण साथ सोडून निघून लागला निघू लागला तर शनिवारी ओम भैरवाय नमः या मंत्राचा जप करावा आणि भैरव भैरवजींच्या चरणी नारळ अर्पण करा. हळूहळू सर्व संकटे दूर होतील. आपण पाहिलं की कालभैरवाची पूजा केल्यास या समस्या दूर होतात. अशा प्रकारे आपण पाहिलं या व्हिडिओमध्ये कोण आहेत कालभैरव, ज्यांच्या उपासनेने दूर होतात मोठी मोठी विघ्ने. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.